स्वामी समर्थ सर्वांना. तर आज माझा व्लॉग आहे. तर मी आज मम्मीकडे जाणार आहे. तर माझ्या मम्मीने फोन केला होता, तर ये म्हणून. मी मम्मीला सांगितलं होतं सुट्टी नाही आहे, आज येणार नाही आहे. आता मी तिला बिन सांगता जाणार आहे. तर ती कशी रिॲक्शन करते आपण पाहूया. तर आता मी हापडे घेऊन आलेले आहे कामावरून. तर आता मी फ्रेश झालेले आहे. पहिल्यांदा आता दुपारचे बरोबर 3:30 वाजलेले आहे. मी आता चाय करणार आहे. चहा पिऊन मग मी लगेच जाणार आहे. आता परत आपण तिथं गेल्यानंतर त्यांचा रिॲक्शन पाहूया. पहिल्यांदा तर मी चहा बनवणार आहे.
चहा उकळत आहे. चहा प्यायला सर्वांनी या.
चहा तयार झालेला आहे. मी चहा पिणार आहे आणि मी आता माझ्या मम्मीकडे जाणार आहे. मम्मीकडे जाण्याचं कारण असं आहे की एका कस्टमरचं जुनी साडी दिलं होतं मला. मी घरीसुद्धा ब्लाऊज आणि ड्रेस शिवते. परत ते लहान मुलगीसाठी मी ड्रेस शिवलेला आहे, तर ते आपण देण्यासाठी सुद्धा जाणार आहे. मम्मीच्या शेजारीच राहतात आणि ते ड्रेससुद्धा देणार आहे. आणि तर तो ड्रेस कशा प्रकारे बसतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. जर खरोखर ड्रेस छान दिसत असेल तर तुम्ही खरोखर कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता मी मम्मीला बिन सांगता मी मम्मीकडे जाणार आहे. तर मम्मीचे रिॲक्शन आपण पाहूया.
आलीस काय बाळा?
हो आले ना मम्मी. बरं आहे काय?
हाय की.
काय करायलाय?
भांडे घासत चालले.
भांडे घासताय? कामाला जाऊन आला काय?
होय.
सागर
कामाला गेला.
पाणी थंड करायला ठेवलंय व्हय. चिनू काय करायला लागलाय?
ऊन खूप आहे. आता मम्मीच्या घरी आलेलो आहे. तर माझ्या भावाचा मुलगा काय म्हणतो बघूया आपण.
हो आलो की बाळा. बरं आहेस काय?
हाय.
हो. परीक्षा झाली काय?
झाली.
कधी झाली? सुट्टी पडली काय?
पडली.
पडली व्हय. बरं. करायलास ग मम्मी?
काय चहा करायलोय.
चहा करणारच एवढं उन्हात?
होय. आवडतंय
कर बाय कर, थोडंसं कर. आता काय करायचं?
आम्हाला चहा प्यायचं.
जेवण काय काय बनवलंय?
काय की भात आहे, अंडी हाय.
अंडे शिजवलाय?
होय.
मग जेवला का नाही?
मुगाचं आमटी हाय.
होय.
आंबील हाय.
आंबील बनवलाय काय?
होय.
अरे वा वा.
उन्हाच्या भात.
तर हे पहा, ही भावाची मुलगी आहे. हे पहा, आता झोपून उठलेली आहे. जा चिनू, थोडं प्यायला पाणी घेऊन ये.
अरे
हे घे ड्रेस घालून बघ, काढते फ्रॉक.
घेतो रे.
तर माझी फॅमिली ही साधीच राहते. आता मम्मी तिने बघू कपडे कशा प्रकारे ठेवलेले. तर हे पहा, मम्मी तिने असं छोटंसं त्यांचं कपाट आहे. तर बघूया त्यांनी कशा प्रकारे कपडे ठेवलेले आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे कपडे ठेवलेले आहेत. त्यांनी सुद्धा रोज शेतात कामाला जातात, दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला जातात. अशा प्रकारे मम्मी आता खाण्यासाठी मला काय बनवायला लागले बघूया आपण. आता परत जाणार आहे लवकर. माझी मम्मी माझ्यासाठी शेवाळ्या बनवत आहे. पहा, काय शेवाळ्या करायल्यास?
शेवाळ्या करतात. शेवाळ्या.
मम्मी शेवाळ्या बनवत आहे.
एक दूध कुठं आहे?
खारी डाळ नव्हता? बघू, लाल वाटाणा दाखव बघू. उघड उघड, खाली बस, इथं दिसतेस मोबाईलमध्ये. खाली बस, खाली बस. बघू, खाऊ आणलीस आहे? अगं बाई, पहा चिन्नू आमची खाऊ आणलेले आहे. बघू काय आणलीस, मला पण दे थोडं. अण्णा कुठं आहे? तर हे पहा, लाल वाटाणा आणलेले आहे खाण्यासाठी.
हे सांडगं भाजू काय?
शाळेला सुट्टी पडली का चिन्नू? सगळ्यांना हाय म्हण, हाय म्हण. लाजायला लागले ते. हाय म्हण के, हाय म्हण, म्हण बाळा.
ये सांडगं.
तर हा मम्मी त्यांचा देवारा आहे छोटासा. तर हे पहा, माझ्या मम्मीने शेवाळ्या बनवलेली आहे किती प्रेमाने. तर आता मी शेवाळ्या खाणार, गरम गरम बनवलेली आहे आणि मी परत माझ्या घरी जाणार आहे. तर तुम्ही सुद्धा शेवाळ्या खायला या. तर हे पहा, शेवाळ्या मी खात आहे, तुम्ही सुद्धा या खायला. परत मी माझ्या घरी चाललेलो आहे. तर चला चिनू, बाय बाय.
तर आता मी माझ्या घरी आलेलो आहे. तर मी आता पहा मम्मीकडे जाऊन आलेलो आहे खरोखर. तर आता मी माझ्या घरी आलेलो आहे. तर मम्मीकडे जाऊन आलो आणि त्या मुलगीचा ड्रेससुद्धा द्यायचा होता, तोही साधा ड्रेसच शिवायचा होता. तेही एकदम साधी लोक आहेत. काय चुकलं असेल तर प्लीज माफ करा. आता माझ्या मम्मीने हे पहा, मम्मीने माझ्यासाठी ज्वारीचे पीठ बांधलेले आहे. खरोखर आई ते आईच असते, खरोखर आई ते आईच असते. खूप प्रेमाने बांधले, कारण मी कामावर रोज जाते, मला वेळ नसतं, म्हणून माझी मम्मी ज्वारीचे पीठ बांधलेले आहे. त्यातच खूप आईचं काही देऊ अगर न देऊ, आईचं खूप प्रेम आपल्यावर असतं खरोखर. जर माझा व्हिडिओ व्लॉग आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, काय चुकलं असेल तर प्लीज माफ करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर खरोखर माझ्या मम्मी त्यांचं जरा राहणीमान साधा आहे, काय चुकलं असेल तर प्लीज माफ करा. श्री स्वामी समर्थ.